प्रश्न पहिला, एक असा पक्षी आहे जो फक्त पावसाचेच पाणी पितो, तो कोणता? पर्याय आहे ए हमिंगबर्ड, बी चातक, सी वाघ, डी गिधाड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चातक. प्रश्न दुसरा, पहिला भारतीय रंगीन चित्रपट कोणता होता? पर्याय आहे ए राजा हरिश्चंद्र, बी सीताविवाह, सी किसन कन्हैया, डी सती. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी किसन कन्हैया. प्रश्न तिसरा, कोणत्या देशात भगवा रंग परिधान केल्यावर तुरुंगात टाकले जाते? पर्याय आहे A Afghanistan, B Russia, C Pakistan, D Japan. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी पाकिस्तान. प्रश्न चौथा, हत्तीचे बाळ आईचे दूध किती काळ पितो? पर्याय आहे ए 1 वर्ष, बी 6 वर्ष, सी 2 वर्ष, डी 5 वर्ष. तर बरोबर उत्तर पर्याय डी 5 वर्ष. पाचवा प्रश्न आहे, भारतात बनवलेला पहिला संगणक कोणता होता? पर्याय आहे ए अभिमन्यू, बी एकलव्य, सी सिद्धार्थ, डी चाणक्य. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी सिद्धार्थ. प्रश्न सहावा, प्लास्टिक सडायला किती वर्ष लागतात? पर्याय आहे ए 450 वर्ष, बी 800 वर्ष, सी 200 वर्ष, डी 100 वर्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए 450 वर्ष. प्रश्न सातवा, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या देवतेची पूजा केली जाते? पर्याय आहे ए पवनदेव, बी जलदेव, सी ब्राह्मणदेव, डी सूर्यदेव. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी सूर्यदेव. प्रश्न आठवा, भारतातील सर्वात श्रीमंत राज्य कोणते आहे? पर्याय आहे A Gujarat, B Bihar, C Maharashtra, D Kerala.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी महाराष्ट्र. प्रश्न नववा, जगात एक देश आहे जिथे एकही मुंगी आढळत नाही, तो कोणता? पर्याय आहे ए युगांडा, बी नामिबिया, सी ग्रीनलँड, डी कोरिया. तर बरोबर उत्तर पर्याय सी ग्रीनलँड. प्रश्न दहावा, भारतात फाशीची शिक्षा कोण माफ करू शकतो? पर्याय आहे ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी मुख्यमंत्री, डी राज्यपाल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी राष्ट्रपती. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उष्ण राज्य कोणते आहे? पर्याय आहे ए महाराष्ट्र, बी केरळ, सी राजस्थान, डी गुजरात. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.